आहे. थोडेसे पंधरा मिनिट माझ्यासोबत एक वचन काढा तुम्ही. दुसऱ्या राजाचं पुस्तक याचा चौथा अध्याय काढूया आपण. दुसऱ्या राजाचं पुस्तक याचा चौथा अध्याय काढूया. पहिलं, दुसरं आणि तिसरं वचन वाचूया. पहिला दुसऱ्या राजाचं पुस्तक चौथा अध्याय, पहिलं, दुसरं, तिसरं वचन वाचूया.
जुना करारमध्ये आहे.
भेट ज्याला भेटलं त्याने वाचा.
एखादा संदेशाच्या शिष्याच्या
हा वाचा की वाचा वाचा.
एखादा संदेशाच्या शिष्याच्या स्त्रीपैकी एकाने अलीशाकडे कहाणे केले. ती म्हणाली, तुझा सेवक माझा नवरा मरून गेला आहे. तुला ठाऊक आहे की तो परमेश्वराचे भय बाळगणारा होता. त्याचा सावकार व माझ्या दोन पुत्रास त्रास करून विकले आले आहे.
हालेलुया, हालेलुया. तिसरं वचन.
अलीशाने तिला विचारिले, मी तुझवर काय करू हे मला सांग.
हालेलुया. ही घटना तुम्हा सर्वांना माहिती आहे. या घटनेबद्दल तुम्हा सर्वांना माहिती आहे की या घटनेमध्ये काय झालेलं आहे आणि कशा पद्धतीचं लिहिले याच्याबद्दल तुम्हा सर्वांना माहिती आहे. पण एक संक्षिप्त गोष्ट तुम्हाला मी सांगतो. हॅलो हॅलो, ओके. ही घटना तुम्हाला आणि आम्हाला माहिती आहे. काय झालेलं या घटनेमध्ये तुम्हाला सांगतो. एलिशा नावाचा एक भविष्यवक्ता होता. एलिशा नावाचा एक भविष्यवक्ता होता आणि त्याचा गुरु, जसं पास्टर साहेब सांगत होते, त्याचा एक गुरु होता एलिया. आणि एलिया स्वर्गारोहण गेल्यानंतर या एलिशावरती दोन पटीनं अभिषेक त्याला पाहिजे होता, तो अभिषेक एलिशावरती आलेला आहे. आणि या एलिशाकडे काय होतं माहित आहे का? भविष्यवाणी करणाऱ्या काही गोष्टी शिकवणारे काही शिष्य होते त्याच्याकडे. खाली येतो जरा, खाली येतो, खाली. म्हणजे आपण म्हणजे मी एकटाच प्रचार करणं बरोबर नाही. तुमचे चेहरे दिसतील मला. कोणी बहीण या ठिकाणी अशी बसलेली आहे जिच्या मनामध्ये आपल्या लेकरा बाळासाठीच्या भविष्याच्या चिंता आहे. पण प्रभू सांगतोय, तू स्थिर राहा, तुझ्या लेकरांचं भविष्य मी बनवेल.
आता त्या एलिशाकडे एलिशाकडे काय झालेलं आहे माहिती आहे का? एवढा मोठा भविष्यवक्ता आहे तो, आणि त्या एलिशाकडे काय झालेलं आहे, त्याच्या हाताखाली काम करणारा एक सेवक होता. त्या सेवकाकडे एक चुकी झालेली आहे. त्या सेवकाबद्दल असं लिहिलेलं आहे, पहिल्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, तो भक्ती होता, तो भक्त होता, परमेश्वराचं भय मानणारा होता, पण एक चुकी त्याच्याकडून झाली. काय चुकी झाली माहिती आहे का? तो एक कर्ज घेतला आणि ते कर्ज फेडण्याच्या अगोदर तो मृत्यू झाला. जुन्या करारामध्ये जर तुम्ही वाचलं लेवी व्यवस्थेच्या पुस्तकामध्ये, तिथं असं लिहिलेलं आहे की तुम्ही कर्ज घेऊ नका, कर्ज काढू नका असं लिहिलेलं आहे. पण या एलिशाचा जो सेवक होता त्याच्याकडून एक चुकी झाली. त्यानं काय केलं, एक कर्ज काढलं आणि कर्ज परतफेड करण्याच्या अगोदर तो मृत्यू झाला. आणि लेवी व्यवस्थेमध्ये जुन्या करारामध्ये असा नियम होता, बापानं जे कर्ज घेतलंय, बाप जर तो फेडण्यासाठी असमर्थ राहिला तर त्याचं कर्ज फेडावं म्हणून त्याच्या दोन्ही मुलाला कामासाठी पाठवलं जाईल, गुलाम बनवलं जाईल. मला आणखीन एक गोष्ट इथं जोडू द्या. आजकाल काय झाले, आई वडिलाच्या केलेल्या चुकाची भरपाई लेकराला करावं लागेल. चांगली गोष्ट नाही. आज आम्ही आई वडील या नात्यानं लेकरावासाठी काय कमवतो ही महत्वाची गोष्ट आहे. जर आई वडील या नात्यानं जर मी काही चुका केल्या, परमेश्वराच्या विरुद्ध अपराध केले, परमेश्वराच्या विरुद्ध जर काही पाप केले, त्या पापाची खंडणी भरून लेकराला काढावं लागेल. परंतु पवित्र शास्त्र काय सांगते माहिती आहे का? तुम्ही आणि आम्ही पापी होतो. तुमच्या आणि आमच्या पापाची खंडणी भरवण्यासाठी परमेश्वरानं आपल्या एकुलत्या एका पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला आमच्या आणि तुमच्यासाठी पाठवलं. काय म्हणून पाठवलं? बायबलमध्ये असं लिहिलंय, जो पापासाठी पापाची ज्याला ओळख नव्हती अशाला परमेश्वरानं पाप म्हणून पाठवलं. म्हणजे येशू ख्रिस्ताला पापाबद्दल कसल्याच प्रकारची माहिती नव्हती, परंतु तो जगामध्ये पाप बनून आला. कारण मनुष्याचं प्रत्येक पाप तो आपल्या खांद्यावर घेण्यासाठी आला आणि आपल्या लोकांना सोडवण्याची एक महत्वाची कामगिरी प्रभू येशू ख्रिस्ताने केली. म्हणून कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय चौदावं वचन जर वाचलं, कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय चौदावं वचन बघा, कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय चौदावं वचन.
ज्याला भेटलंय त्यांना वाचा. कलस्सैकरांस पत्र एक चौदा.
हॅलो हॅलो चौथा अध्याय का?
हा,
ख्रिस्त येशूमध्ये तुम्हावर झालेल्या देवाच्या अनुग्रहामुळे मी सर्वदा तुम्हाविषयी आपल्या देवाचे उपकार स्मरण करीतो.
कलस्सैकरांस एक चौदा.
त्या पुत्राच्या ठायी आपल्याला मुक्ती त्या पुत्राच्या ठायी आपल्याला मुक्ती म्हणजे आपल्या पापाची क्षमा प्राप्त झाली आहे.
हा हा आपल्या पापाची क्षमा होण्यासाठी एका व्यक्तीनं खंडणी भरलेली आहे. खंडणी म्हणजे काय? आम्हाला सोडवण्यासाठी किंमत मोजलेली आहे. तुम्हाला आणि मला पापापासून सोडवण्यासाठी एक किंमत मोजलेली आहे आणि ती किंमत म्हणजे काय माहिती आहे का? आपल्या शरीरातील रक्ताचा एक ना एक थेंब प्रभू येशू ख्रिस्तानं त्या क्रुसावरती दिलेला आहे. म्हणून ते तुम्ही गाणं म्हणत होता ते क्रुसावर क्रुस बघितल्यानंतर काय आठवते? माझं जीवन बदललंय, माझी स्टाईल बदल. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झाली माहितीये का? आमची स्टाईल बदललेली महत्व नाही, आमचा गोरा रंग काळा झालेला महत्वाचं नाही किंवा काळा रंग गोरा झालेला महत्वाचं नाही, आमचं जीवन बदललं हे महत्वाचं. हालेलुया. कारण प्रभू येशू ख्रिस्त ज्यांच्या मनामध्ये येतो, कारण ज्यांच्या जीवनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त येतो त्यांचं जीवन बदलतं. हालेलुया. म्हणून आम्हाला लक्षात घ्यायचे की त्या क्रुसाचं मूल्य काय आहे माहिती आहे का तुम्हाला आणि मला? कुणीतरी बहीण आहे जिच्या पोटामध्ये काहीतरी अशी गाठ असल्यासारखं वाटते आणि तिचं पोट एकदम असं गच्च होते काय असं, तर काहीतरी त्यांना असं वाटतंय की पोटामध्ये खडा आहे किंवा काहीतरी असं वाटतं. परमेश्वर आज तुमच्या विश्वासानं तुम्हाला आरोग्य द्यायला. Hallelujah, hallelujah. दुसरी कोणीतरी बहीण अशी आहे ज्यांच्या डाव्या डोळ्याला थोडस दिसत नाही, त्यांच्या डाव्या डोळ्याला काहीतरी असं वाटतंय, एका एका डोळ्यानं त्यांना दिसत नाही असं काहीतरी. परमेश्वर सांगतोय की आज तुमच्या आरोग्य भेटायचा दिवस आहे. Hallelujah, hallelujah. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एक गोष्ट, ज्या वेळेस आम्ही येशू ख्रिस्तासाठी टाळी वाजवतो, ऐका ऐका, तर टाळी अशी वाजली पाहिजे की आजूबाजूला फटाकड्या वाजल्यासारखं झालं पाहिजे. नाही तर फटाकड्या वाजल्याला बघितले का? फटाकड्यामध्ये प्रकार असते साहेब, एक असते सुतळी बॉम्ब आणि दुसरे असते ती लढा. मग ते सुतळी बॉम्ब मध्ये प्रकार आहेत. आता सुतळी बॉम्ब माहित आहे का? आजकाल सुतळी बॉम्ब आपल्याला डोळा मारतो, म्हणजे कसं होतंय? आम्ही येशूचे लेकर आहोत. आम्ही कसे झाले पाहिजे? टाइम बॉम्ब झालं पाहिजे आम्ही. असं ब्लास्ट असा करायचा की आजूबाजूच्या लोकांना कळायला पाहिजे. हालेलुया. आमचं हालेलुया असं बोललं पाहिजे, तुमच्या गावाच्या दहा दहा किलोमीटर जर एखाद्यामध्ये जर दुष्ट आत्मा असेल, तुम्ही इथं हालेलुया म्हणलं तर तिथं त्यांना हल्लं पाहिजे. आमच्या गावामध्ये एक साक्षी झाली अशी. आम्ही नवीन नवीन विश्वास आम्ही नवीन नवीन विश्वास मध्ये होतो का, आम्हाला दोन शब्द भरपूर मोठ्या सांगण्यात आले होते, हालेलुया, येशू मसीह. आणि मी ते गोष्ट घेऊन बिहारमध्ये एका ठिकाणी सेवकाईला गेलो आम्ही. आणि नवीन गाव दिलं होतं, एका गावात गेलो, सगळे गाव नवीन होते, नक्षलवादी लोक होते, बंदूक घेऊन फिरणारे. टीव्ही मध्ये नाही, ए के फोर्टी सेवन बघितली होती, समोरासमोर बघितली, म्हणलं घालते गोळी मला. आणि मी त्याला सांगायला की येशू मसीह आपसे प्यार करताय. त्यानं बंदूक लावली आमच्यावर, वा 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 वा, आज संपला दिवस. मी माझ्या बाजूचे जे होते ना त्यांना मी म्हणाला, अरे मला सांगत तर त्यांनी गाव नक्षलवादी आहे. त्याला येईना हिंदी, त्याने तमिळ, मला त्यांची तमिळ येईना. मी मला आज आपला शेवट दिवस आहे. त्यांनी बंदूक लावली, म्हणे की क्या येशू येशू विदेशी धर्म, आवाय वाय वाय बरं झाला म्हणलो, आता काय बोलाव. तरी बी एक मनात जीत आली, प्रभूने आपल्याला बिना का पाप आपण तुम्ही एक विश्वासाने त्याला काय म्हणलं माहिती आहे का? येशू मसीह आपसे प्यार, यीशु आपके लिए जीवन दिया. दोन शब्द बोलले की त्यांनी बंदूकच खाली टाकली. मी म्हणलं वाचलो बाबा. आणि त्याने मला गळ्याला लावलं आणि ते गळ्याला लावलं, ते कसं होतं एकदम, आणि मी असाच होतो. त्यानं गळ्याला लावलं, रडायला लागला दाबून. मी म्हणलो बाप बंदूक नाही तर हे दाबून मारते काय आता. पण असं त्यानं रडलं. त्यांनी एक गोष्ट सांगितली मला, वीस वर्ष झालं म्हणले मी आजपर्यंत मी कधीच रडलो नाही तुमच्या या दोन शब्दामुळे म्हणलं. त्या शब्दात ताकद आहे का नाही? आहे का नाही? दुसऱ्या एका गावात गेलो आणि आम्ही रस्त्यावरती असा प्रचार करत होतो. प्रचारामध्ये काय होतं? यीशु मसीह आपसे प्यार करता है, यीशु मसीह जीवन देता है और यीशु मसीह आपका जीवन बदलता है. तीन शब्द येत होते त्यावेळेस, कारण त्यांची भोजपुरी मला येत नव्हती. तर मी ती तीन शब्द बोलत होतो जोर जोरात. तर चार का चार पाच किलोमीटर मधून एक जण पळत आले आणि त्यांनी आले म्हणले की हे बंद करो, बंद करो, बंद करो, बंद, चलो चलो. काय झालं? हट, हट, हट. मी त्याला विचारलं, बाबा काय झालं, आम्ही काय करतो, काय उलट बोलतो का? त्यांनी एक गोष्ट सांगितली, हे काय बोलायला तुम्ही, तिकडे एक माणूस असं उलट उलट व्हायला म्हणे.
पाच किलोमीटर आलं ते. मी म्हणलं काय व्हायला नेमकं, काय किती असं असं होईल. अजून ताकद आली आपल्या, अजून पॉवर आली आपल्यामध्ये. मी काय म्हणलं, आता त्याला तिथं उडलं उडलं व्हायला ना, आता तुम्ही अजून जाऊन बघा, त्याला बरोबर झालेलं असं. आम्ही तिथून काय केलं, येशू मसीह जीवन देत आहे. म्हणा किती आपण मराठी चर्च आहे, येशू जीवन देतो. हेच म्हणलो, ही पटकन गेले बघायला, बघितलं की ती माणूस व्यवस्थित आहे. परत माझ्याकडे आलं, भैया ती तर व्यवस्थित आहे. मी म्हणलं हमारा येशू सब कुछ कर सकता है. Hallelujah, hallelujah. तुम्ही सगळेच माझ्यासोबत आहेत ना, मग खाली उतरलो मी. तिथं वरी लय उंच बोललो आलो, मी खाली आलो तुमच्यासोबत. हालेलुया. मी खाली आलो तर सगळे तिकडे गेले, पास्टर साहेब बी गेले तिकडे, तिकडे येऊन थांबले. हालेलुया. मी एक गोष्ट तुम्हाला सांगत होतो की ही जी स्त्री होती, या स्त्रीकडे काय माहित आहे का, एलिशा जो तिचा सेवक, तिच्या सेवक तिच्या हाताखाली काम करत होता, तो वारला. वारल्यानंतर त्याच्याकडून एक चुकी झालेली आहे. कर्ज घ्यायचं नव्हतं, कर्ज घेतलेला आणि कर्ज न फेडता तो मरण पावला. माझा असा विश्वास आहे, म्हणजे माझे शिक्षण आहे बरं, म्हणजे असंच असेल असं नाही. तर तुम्ही म्हणता बघा पालक साहेब काय ते बोलून गेले, हा त्याच्या कर्ज तो का फेडला नाही, का कर्ज फेडला नाही, असा माझा विषय आहे बघा. काय झालं असेल, त्याला पैसे भेटले, पैसे भेटल्या भेटल्या त्या सेवकानं काय केलं पाहिजे, त्याच्याबद्दल लिहिलं, तो सेवक होता, त्या सेवकानं काय केलं पाहिजे, आपला दहावा भाग परमेश्वराच्या राज्यामध्ये दिला पाहिजे. हॅलो, दहावा भाग द्यायचं म्हणलं तर काही काही लोक आले घेत. आम्ही अहमदनगरमध्ये गेलो, अहमदनगरमध्ये प्रचार करू लागतो असंच. आणि मी तिथं म्हणलो, मग प्रचार करताना एक पास्टर साहेबांना म्हणले, लय भारी प्रचार, लय भारी बोलायला म्हणले तुम्ही, काय छान पप्पी घ्यावं तुमची. आणि घेऊन आणून घेतली मी. आणि एक चिठ्ठी लिहिली, काय लिहिलं त्याच्यात, दशांश आणि दहाव्या भागबद्दल बोला. आम्ही म्हणलो पप्पीची किंमत एवढी. मग मी तिथं काय केलं, दहावा भाग तुम्ही दिला पाहिजे, काय लोकांची करतो पाहिजे ना, सगळं खाली. मला एक सेवक म्हणले इथं कोणीच देत नाही, म्हणून मी गरीब माणसं. मग म्हणलं देत नाही तर तुम्ही तुम्ही भांडण करा ना, मग आम्हाला कशाला सांगायला. हॅलो, मला काय सांगायचं माहितीये का, या सेवकाकडे जे पैसे भेटले, नीतिसूत्रामध्ये असं लिहिलंय, धन आणि महिमा, प्रतिष्ठा, सन्मान परमेश्वराकडून भेटतो. म्हणजे तुम्ही आणि मी परमेश्वराचे लेकरं झालो, तुम्ही आणि मी परमेश्वराच्या सेवकाईमध्ये हात लावणारे झालो. ज्या वेळेस तुमच्या धना तुमच्याकडे एखादं धन आलं, एखादा पैशाचा आशीर्वाद आला, तर सर्वात पहिले एक काम केलं पाहिजे, त्याच्यातला दहावा भाग काढून परमेश्वराच्या मंदिरात दिला हॅलो हॅलो, बघा हे हो म्हणायचं, मी म्हणलो बरं काही, हा मी काय म्हणणार बरं. हा, या सेवकाकडून काय चुकी झाली? कदाचित त्याला पैसे आल्यानंतर कदाचित बायको किटकिट करणारी असेल असेल हो. हो, कशाला द्यायला तुम्ही इकडे पैसे? हे लेकराची फीस आहे का? टमाटे आणायचे, ते कांदे आणायचे, बटाटे आणायचे, अशी कदाचित त्याची बायको असेल. बाळक साहेब म्हणाले, बायकाबद्दल काय घेऊन आला तुम्ही? मला चान्स आहे, माझी बायको नाही इथं. हा, माझी बायको इथं नाही म्हणून बोलून जातो, नसता तिला असतं तर मी गपच राहिलो असतो, कारण मला मी घरी जायचंय. बरोबर आहे का नाही? हॅलो, समजते का? हालेलुया. या सेवकाकडे काय चुकी झाली? पैसे भेटल्या भेटल्या त्याने देवाच्या राज्यासाठी दिलं पाहिजे होतं, कदाचित विसरला असेल. त्यामुळं काय झाले, तो कर्ज फेडू शकला नाही आणि अर्ध्यामध्ये तो प्रभूमध्ये गेला. पण मला त्या परमेश्वराच्या त्या सेवकाबद्दल खरंच मला धन्यवाद द्यावा वाटतो. त्यानं आपल्या पत्नीला काय शिकवलं होतं माहिती आहे का? आयुष्यामध्ये काहीही प्रश्न येऊ द्या, कुठलीही समस्या येऊ द्या, काही हो, एक काम करायचे, परमेश्वराच्या सेवकाच्या समोर जायचं. किती मोठी समस्या राहू दे तुझी. कारा भाऊ फोटोच काढले का? का तुमची काढली सर? एक एक मुलगी आली, मी प्रचार करताना असं फोटो काढली, मला वाटलं फोटो फोटो काढले, मी थांबलो असं. हा पुन्हा ज्या मोबाईल मध्ये तिचे फोटो. तिने मला, मी म्हणलं तुम्ही पुढे आले होते की नाही? नाही, मैं तो मेरा फोटो निकाल रही थी. ती म्हणले की मैं मेरा फोटो निकाल रही थी. हॅलो, मला काय सांगायचं माहिती आहे का? जर तुम्हाला सेवेमध्ये जर परमेश्वर, आणखीन एक गोष्ट सांगतो, एकदम महत्वाची गोष्ट, आता सगळे खुश होतील. जर तुम्हाला तुमचे पैसे डबल करायचे असतील, पाच का दस, पाच का दस, तसं नाही बरं, हे लगेच माझ्याकडे बघितले हो, डबल करायचे म्हणजे ही काय मशीन घेऊन आलंय काय? पाच का दस, पाच का दस, पाच का दस. मी पाच का दस करायचो हो मी करायचो थिएटर मध्ये तिकीट ब्लॅक करायचो हो, पाच का दस, पाच का दस, पाच का दस असं करायचं. दहा रुपयाला पैसे भेटायचे म्हटले, मग घरातले भांडे चोरायचे, भांडे खिशात, गिलास खिशात ठेवायचे आणि विकायचे, देशीची कापड घ्यायची. एका दिवशी गिलास, एका दिवशी तांब्या, एका दिवशी वाटी. तो आई काय म्हणायची, अरे इतके भांडे गायब कसं व्हायले? तर काय म्हणायचं, आपल्याला काय माहिती, भांडे तर गायब, दहा रुपये असेल. मी एकदा तर काय केलं, ती देवारातली घंटी असते का पितळची, तीच गायब आमची आई लय चिडायची. ती काय म्हणलं की, अरे घंटी गायब झाला, देव प्रसन्न झालाय तुला, घंटी गायब केली म्हणून. असं काय तर म्हणजे तलप होती. हो. पहाटे पाच वाजता दारू प्यायचे. बाई पैसे कुणाकडून घ्यायचे? एकाकडून दोन रुपये, एकाकडून तीन रुपये, एकाकडून चार रुपये. आणि दारूचं दुकान तर उघडायचं नाही पिण्याचं. तर ती शटर वाजवायची. काय म्हणायचं, आज जर मला दारू नाही दिली तर मरता बघा. ओ आज थोडी तर द्या, ओ पन्नास ग्राम तर द्या, असं बोलून घ्यायचं, दारू घ्यायची. पहाटे चार पासून. कसलं खतरनाक जीवन होतं. सिगरेट प्यायचे, पैसे असले की सिगरेट प्यायचे, नाहीतर बिड्या प्यायचे. प्यायचं म्हणजे प्यायचंच. त्यावेळेस कॉलेजमध्ये होतो तर सिगरेट प्यायचं. काय म्हणायचं, अहे आपले सिगरेट दोन मिनिटात सुटते, आपल्याला सिगरेटचं व्यसन नाही, दोन मिनिटात आपली स्टाईल आहे म्हणायचं. पुन्हा कशाची स्टाईल, जोपर्यंत सिगरेट नाही तोपर्यंत, समजले की नाही येणार समजलं. जोपर्यंत सिगरेट पित नव्हतो तोपर्यंत आलं का ध्यानात? नाही का? अहो बाथरूमच होत नव्हती हो. सिगरेट पिला अशी अवस्था होती. पुन्हा काय करायचं माहिती आहे का? सिगरेटला पैसे नसले हमखास बाथरूम मध्ये अर्ध्या अर्ध्या बिड्या पडल्या राहतात. इथं असतात का नाही बाथरूम सार्वजनिक राहते ना, अर्ध्या अर्ध्या तुटलेल्या बिड्या, तर ती घ्यायचं, कसं कसं जोडायचं आणि प्यायचं. कारण प्यायल्याशिवाय असलं खतरनाक जीवन. साप विंचू असं धरायचं हातात. आणि काय म्हणायचं माहिती आहे का? बरेचसे लोक माझ्या जवळ यायचे, म्हणायचे साप बीप धरत नाही म्हणून. तर मी काय म्हणायचं, माझ्या अंगामध्ये एवढं विष आहे, साप जर मला चावला साप मरण म्हणायचं. मला नंतर कळालं. आणि तुम्हाला विश्वास येणार नाही, रात्री मसलवाट्यात जाऊन बसायचं. रात्री तिथं जळायला तिच्या बाजू अवघ बसायचं तिथं जाऊन. कुणी जरी येऊन विचारलं, ए काय झालंय, म्हणा माझा बाप होता म्हणायचं. उगाचच हो का, तिची राख राहते का ते राख, ती राख घ्या आणि ती राख घ्यायचं, त्याच्यावर काहीतरी जादू टोना करायचं आणि काहीतरी ती मंत्र पडायचं. कशा तसलं खतरनाक जीवन होतं. एकदा तर पा-, मसलवाट्यात कितीला गेले, पाच वाजता. आणि म्हणलं काय कस काय, तर मसलवाट्यात ती उघडला दरवाजा, तर त्याला सांगितलं माझी आजी मिले, आजीला निवड दाखवायला आला. मग सोडलं म्हणून. आणि, आणि ती बी कलाकार होता, खरंच कोणती आजी दाखवा म्हणलं. आता आली की परेशानी, दोन तीन जण आलेले होते. उगाचच म्हणलं हो काही आहे. आज त्यानं लगेच काय म्हणलं, आरती माणूस आहे तू तर आजी म्हणलाच की. मी म्हणलं हे लय चालाक आहे, काय केलंय, हे क्वार्टर घेऊन गेलो दिशीची, म्हणलं चालतंय का, त्यानं बी झाला खुश, दोघं बी पिले नाईन्टी नाईन्टी मऱ्याच्या बाजूला.